नमस्ते.
नमस्ते.
आपला परिचय आणि मैदानाचं स्वरूप सांगा.
मी कुंडलिक शेंडगे. श्री संत बाळुमामा केसरी 2025 अशा पद्धतीने मैदान आमचे बंधू पोपटभाऊ मदने व कांतीलाल आबा शेंडगे व त्यांचा सर्व सर्व मित्र परिवार यांनी आयोजन केलेलं आहे मैदानचं. तर मैदानचं स्वरूप असं आहे, मैदान 13 ऑगस्ट रोजी चालू सकाळी होईल.
बोला.
तर हे मैदान एक आदत एक बैल अशा पद्धतीने होईल. तर मैदानच्या बक्षिसाचं स्वरूप, प्रथम बक्षीस 81,000 रुपये, द्वितीय बक्षीस 51,000 रुपये, तृतीय बक्षीस 41,000 रुपये, चतुर्थ बक्षीस 31,000 रुपये, पाचवं बक्षीस 21,000 रुपये, सहावं बक्षीस 11,000 रुपये, सातवं बक्षीस 7,000 रुपये अशा पद्धतीनं बक्षिसाचं नियोजन आहे. आणि कुठल्याही बैल मालकावर किंवा बैल हा महादेवाचा नंदी असतो, अशा पद्धतीने कोणावरही अन्याय केला जाणार नाही किंवा कोणाही द्विपक्षपातीपणाला निर्णय होणार नाही. निर्णय हा खरंच तुमच्या बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल.
पूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना
तर हे पूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार होईल.
नियमानुसारच.
तर या मैदानात क्वार्टर फायनलची बक्षीस आहे? या मैदानावरती क्वार्टर फायनल होणार आहे का?
हो, ह्या मैदानावरती क्वार्टर फायनल नक्कीच होणार आहे. प्रथम बक्षीस, क्वार्टर फायनलचं प्रथम बक्षीस 5,000 रुपये, द्वितीय बक्षीस 3,000 रुपये आणि बाकीचे पाच बक्षीस 2,000 रुपये प्रमाणे होतील.
अच्छा, तर या मैदानासाठीच्या शासकीय परवानगीचं काम कुठपर्यंत आलंय?
या मैदानच्या शासकीय परवानग्या सर्व रितसर केलेल्या आहेत. परवानगी किंवा रितसर शासकीय काही अडचण नाही.
पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत?
सर्व पशुवैद्यकीय अधिकारी असेल, सगळं पंचायत समिती असेल, सर्व सर्व परवानग्या घेतलेल्या आहेत.
बॅरिगेटचं स्वरूप कसं असेल?
200 200 फूट, 400 फूट.
200 200 बंद करा. तर दोन्ही बाजूला 200 200 फुटाची बॅरिकेडची व्यवस्था ही केलेली आहे आणि मैदान, सर्व मैदान ऑनलाईन होणार आहे. ऑनलाईन नोंदणी चालू आहे आणि सर्व मैदान लाईव्ह केलं जाणार आहे.
तर फाटीचं स्वरूप म्हणजे पल्ला आणि रुंदी किती आहे?
15 फूट.
रुंदी 15 फूट आहे आणि पल्ला 900 फूट आहे.
900 फूट पल्ला आणि 15 फूट.
15 फूट रुंदी.
फाट्या किती आहेत?
12.
तर सर्व फाट्या 12 आहेत.
12 फाट्या आहेत.
हा.
तर फाटी आता तुम्ही सांगितलं की 900 फूट आणि 15 फुटाचे प्रत्येक 12 फाट्या आहेत. तर फाट्या कशा आहेत, म्हणजे त्याच्याबद्दल माहिती द्या जरा.
फाटी एकदम करेक्ट आहे आणि फाटीचं स्वरूप असं आहे की पाऊस जरी आला, पाऊस बंद झाला की 5 मिनिटात चालू होण्यासारखी फाटी आहे. फाटी एकदम व्यवस्थित आहे आणि फाटी वासरांसाठी एकदम व्यवस्थित आहे.
कटनाची फाटी असून पण तुम्ही रोलिंग केलेली.
कटनाची फाटी असून पण आम्ही रोलिंग केले, जेणेकरून कुणाच्या बैलाला काय पायाला दुखापत होऊ नये, काय होऊ नये म्हणून त्याच्यावर जवळजवळ 2 दिवस रोलिंग केलंय.
रोलिंग तरी या मैदानासाठी गाडा मालकांना काय आव्हान करता तुम्ही?
तरी आमची सर्व आयोजकांची एकच विनंती आहे गाडा मालकांना, जेवढ्या जास्तीत जास्त गाड्या आणता येतील तेवढ्या आणा. कोणाचाही कोणताही निर्णय आमच्याकडून 2 नंबर होणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
बक्षीस फायनल.
7 बक्षीस फायनल साठी आणि क्वार्टर फायनल साठी 7 बक्षीस, असे एकूण 14 गाडा मालक, सॉरी, 28 गाडा मालक गुलालात राहतील.
28. तर आपल्यासोबत सोनू ड्रायव्हर निमसाखर, प्रसिद्ध असे गाडा चालक आहेत. तर नमस्ते सोनू.
नमस्ते.
तर कसं राहील मैदानाचं नियोजन, काय आव्हान करचाल गाडा मालकांना, ड्रायव्हरांना?
मैदान चांगलंच आहे, काय अडचण नाही मैदानाची. कटनाची फाटी आहे, एक नंबर मैदान केलेलं आहे.
पण आपली व्याळीची फाटी म्हणलं तर दुसऱ्या ठिकाणी जातील, हे लोकेशन वरती पोहोचायचं कसं आणि इथं यायला रोड कुठून कुठून आहे त्याबद्दल माहिती.
तोच रोड आहे आणि फाटी एक नंबर आहे, त्या फाटीपेक्षा एक नंबर फाटी केलेली आहे.
ते लोकेशनचं नाव सांगा, इथं काय म्हणायचं?
व्याळी फाटीच.
व्याळी फाटी.
हा, व्याळी फाटीच.
बोर्ड लावलं जातं रोडच्या कडेला.
रोडवरती बोर्ड लावला.
हा, बोर्ड लावले जाते.
रोड पासून किती
तर सोनू ड्रायव्हर, या मैदानासाठी झेंडा पंच, समालोचक कोण असणार आहेत याच्याबद्दल थोडी माहिती.
समालोचक संपत वाघमोडे माळशिरस आणि पप्पू मंडले माळशिरस चेंडा पंच.
तर मित्रांनो, या मैदानाची पाहणी करण्यासाठी गणपत सातपुते, इंदापूरचे गाडा मालक आलेत. नमस्ते.
नमस्कार.
तर तुम्ही फाटी बघितली, काय सांगताल बाकीच्या गाड्या मालकांना काय आव्हान करताल?
अहो, एक नंबर वासरांना पळाय जोगी फटी, कटनाची फटी. पाऊस आला, काही झालं तर इथं कसलीच अडचण येणार नाही आणि कोणावर अन्याय बी होणार नाही, कारण सगळी इथं ह्यांची टीम एक नंबर टीम आहे, काहीच अडचण येणार नाही. हो.
तसेच मित्रांनो, आपल्यासोबत रवींद्र मासाळ काटीगावचे गाडा मालक आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
तर काय सांगचाल या मैदानाबद्दल?
या मैदानात आमच्या इंदापूर तालुक्यात कमीत कमी 200 गाड्या आहे. त्यातून मला वाटतं 100 एक जणांनी या मैदानाची पाहणी करून गेलेत. त्यामुळं ह्या मैदानात पळण्यासारखं असा मैदान आहे की अतिउत्तम फाटी आहे कटनाची आणि जरी पाऊस झाला तरी त्या मला वाटतं 20 मिनिटाच्या आत लगेच मैदान चालू होईल. त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही. प्रत्येक गाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करून घ्यावी हीच विनंती आहे आयोजकांची.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या मैदानाचे आयोजक पोपट भाऊ मदने आपल्या सोबत आहेत. नमस्ते.
नमस्ते.
तर हे मैदानाचे आयोजक म्हणून इतर गाडा मालकांना तुम्ही काय सांगता?
मला एवढंच म्हणायचं की बैलगाडी मालकांनी बिनधास्तपणे आणि एकदम मनगट करून इथं ह्या मैदानावर पळवण्याची सगळ्यात जास्ती लवकरात लवकर नोंदणी करून आपल्यावर एक बी अशी अन्याय होणार नाही. कारण का तर ही श्री सद्गुरु संत बाळूमामा भंडारा उत्सवानिमित्तानं सद्गुरु संत बाळूमामा केसरी मैदान घेतलेलं आहे आणि ही मैदान म्हणजे बाळूमामा हा महादेवाचा एक अवतार आहे आणि महादेवाचा नंदी आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही ही शब्द देऊन तुम्हाला इथं थांबतो. ऑनलाईन नोंदणी चालू आहे.
ऑनलाईन
ऑनलाईन नोंदणी चालू आहे, नोंद करून घ्या.
तर मित्रांनो, या फाटीची पाहणी करण्यासाठी विनोदजी डोंबाळे आलेले आहेत न्हावी गाववरून. तर दादा, कशी वाटते फाटी आणि काय सांगताल मैदान?
फटी आम्ही 4-5 दिवस झालं तयार करतो या. 2 वेळा रोलिंग केलं या, त्याच्यामुळं इथं फटीचं काय टेन्शन नाही. आणि 50-60 एकर जमीन आहे इथं, त्याच्यामुळं गाड्या कुठं पण सोडा तुम्ही.
खाली किती गट बसू शकतात?
इथं 10 गाड्या, 10 गाड्या आणि 10 गट पळत्याने संगट.
समोर किती जागा आहे?
समोर
भरपूर आहे, 400-500 फूट मोकळं आहे. म्हणजे गाड्या बसाय पटांगणच आहे सगळं, काही विषयच नाही. गाड्या इकडे मला वाटतं सगळ्या गाड्या म्हणजे समोर सगळ्या गाड्या बसतील. काय सुद्धा अडचण येणार नाही.
रुंदीची 15 फुटाची फटी या, ला 50 900 फुटाचा आहे.
काय आव्हान करचाल गाडा मालकांना?
आव्हान एकच करायचं की गाड्या मालकांनी सगळ्यांनी आवर्जून यावं,
मैदानाचा लाभ घ्या.
मैदानाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हनुमानवाडी गावचे राहुलजी वाघमोडे आपल्यासोबत आहेत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल या मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल सांगायचं म्हणजे मैदान असं म्हणजे ह्या तालुक्यात कुठंच असं मैदान नाही. एक नंबर आहे सगळं. आयोजकांनी असं नियोजन म्हणजे कुठंच होणार नाही आपल्या तालुक्यात. आणि फाटी एक नंबर आहे, त्यामुळे काय जास्तीत जास्त नोंद करून घ्या, काही अडचण नाही.
फाटी.
तर मित्रांनो, व्याळीचे कांतीलाल आबा शेंडगे आपल्या सोबत आहेत, आयोजक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल आणि गाडा मालकांना काय आव्हान?
गाडा मालकांना एकच आव्हान करतो, फाटी एक नंबर आहे, काही अडचण नाही, कुठलीही म्हणजे कुणा अन्याय होणार नाही, काय नाही. फाटी एक नंबर आहे. ऑनलाईन नोंदणी चालू आहे, नोंदणी करून घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद. वरती ऑनलाईन
ऑनलाईन नोंदीचे नंबर बॅनर
हा आहेत.